अगदी सातारी कंदी पेढ्यांप्रमाणे दिसतायत की नाही? झटपट तयार होणारे आणि तितकेच रुचकर आणि पौष्टिक असे हे शेंगदाण्याचे लाडू. चला पटकन पाहूया याची कृती. सर्वात प्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तवा गरम करून एक वाटी शेंगदाणे घालून घेतले. आता हे मंद गॅसवर छान खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे मंद गॅसवर भाजल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. भाजलेल्या शेंगदाण्यांची सालं सोलून घेऊया. आता एक मिक्सरचा जार घेतला आहे. त्यात हे भाजलेले सोलून घेतलेले शेंगदाणे घातले आणि तेवढ्याच प्रमाणात गूळ घातला. एक वाटी शेंगदाण्यांसाठी एक वाटी गूळ वापरला आहे. हा साधाच गूळ आहे, चिक्कीचा नाही. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. याप्रमाणे गूळ आणि शेंगदाणे आता व्यवस्थित एकजीव झाले आहेत. हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या मिश्रणात दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. शिवाय सुगंधासाठी कुटून घेतलेली वेलची घातली आहे. हे सर्व मिसळून घेत घेत आपण छान मळून घेऊया. यामुळे लाडू मऊसूत होण्याबरोबरच लाडू वळण्यासाठी मिश्रण अगदी तयार होईल. आता मध्यम आकाराचे लाडू वळून घेऊ. लाडूंचा आकार लहान किंवा मोठा आपल्या आवडीप्रमाणे करू शकता. तर हा पहा, इथे हा शेंगदाण्याचा लाडू तयार आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू तयार करून घेऊया. शेंगदाणे मुळातच स्निग्ध असतात, परंतु आपण जे तूप घातलं आहे त्यामुळे लाडूला छान चकाकी आली आहे. शिवाय साजूक तुपाचा स्वादही अप्रतिम लागतो. तर अशा प्रकारे हे अतिशय स्वादिष्ट आणि सुंदर दिसणारे लाडू तयार झाले आहेत. या लाडूंना सजवायची मुळीच गरज नाही, परंतु घरात थोडेसे मगजबी होतं तर ते मी लावून घेतलं. तर आहे की नाही ही अगदी सोपी मिठाई. अगदी दिवाळीला सुद्धा तुम्ही ही बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल, नक्की करून पहा.